बघा, मेंटेनन्स आवश्यक आहे. आपण की गोळ्या औषधं खाऊन नीट होणार आहे का? नाही तर आपण ब्रेकफास्टची एक गोळी, लंचची एक गोळी, डिनरची बनवली नसते का?
बस, तेवढी झा- झाली असती तर इनफच.
म्हणून म्हणून तुम्हाला मेंटेनन्स, डाएट, आहार, संतुलित आहार काय असतो सांगूया. बऱ्याचदा आपल्या भारतातील आहार हा संतुलित आहार म्हणून त्या ठिकाणी लेबल केलेला आहे. त्यामध्ये प्रथिने आहेत, स्टार्च आहे, कार्बोहायड्रेट आहे आणि पालेभाज्या आणि बऱ्याचदा आपण ड्रायफ्रूट्स किंवा ज्याला जे आवडत असेल व्हेज किंवा नॉनव्हेज, हे खाल्ल्यामुळे तुम्हाला शरीराला जो ऑक्सिजन सप्लाय आहे, हिमोग्लोबिन आहे. आणि नुसतंच खाणं नाही, खाल्ल्यानंतर मग काय होईल तुमचं? वेट वेट कंट्रोल देखील आवश्यक आहे. त्यासाठी एक्झरसाईज, योगा, प्राणायाम, स्विमिंग जे जमेल ते किंवा ब्रिस्क वॉक आणि या प्रकारचा आहार हे जर मेंटेन ठेवलं तर नक्कीच तुम्हाला आयुष्यभर काही वेगळी ट्रीटमेंट कमजोरीसाठी घ्यायची गरज नाही. पण पण यामध्ये महत्त्वाचं आहे, आपण मेंटेन करू शकत नाही आपल्या सवयी, स्मोकिंग, ड्रिंकिंग, अल्कोहोल.
खरंय.
पण त्याबद्दलही कसं लिमिटेशन ठेवावं हे आपण डिस्कशनमध्ये पाहूया परत.